आपलं आरोग्य आपली जबाबदारी या ठिकाणी मनीषाताई आळस न करता या ठिकाणी येतात आणि त्यांच्या जीवनामुळे 45 मिनिट व्यायाम केल्यामुळे काय बदल झाला आपण त्यांना विचारूया.
नमस्कार, मी मनीषा पाटील बोलते. मी रजनी महाजनच्या क्लासमध्ये जॉईन केले. मला अगोदर खूप कमरेचा त्रास होत होता. मला घरी झाडूनसुद्धा काढता येत नव्हतं. मग मी विचार केला आपण क्लासला जावं, आपल्यासाठी वेळ द्यावा, म्हणून मी रजनी मॅडमच्या क्लास जॉईन केला. मग जॉईन केल्यानंतर मी एक वर्षभर केला. माझा पूर्ण कमरेचा त्रास, मला जाडपणा, थकवा पूर्ण माझा कमी झाला. आणि अचानक मला चिकनगुनिया झाला. चिकनगुनिया झाल्यानंतर मी एक महिना येऊ शकले नाही क्लासला. मग नंतर मला रजनी मॅडमचा फोन आला, मॅडम तुम्ही का क्लासला येत नाहीत? मग मी मॅडमला सांगितले की मला चिकनगुनिया झाला मॅडम. मग मॅडम घरी आल्या, माझी चौकशी केल्या आणि विचारल्या तुमचं असं तसं. मी पूर्ण माझ्या आजाराचं त्यांना सांगितले. मग मॅडम म्हणल्या तुम्ही या, मी तुमचा चिकनगुनिया पूर्ण कमी होतो. मी म्हणलं मॅडम माझे 5 डॉक्टरकडे बघितले मी, मला आणखीन त्रास कमी झाला नाही. तरी बघूत म्हणलं मॅडम काय म्हणतात काय नाही जाऊन तरी. आमचे सर म्हणले मॅडम करतात, माझा पूर्ण विश्वास आहे मॅडमवर. मी आल्यानंतर सर मला 3 महिन्यामध्ये मला कसलाच त्रास नाही. आता मी सगळं कामे करू शकते, कसली गोळी राहिली नाही, चिकनगुनियाचा मला कसलाच आजार राहिला नाही. मी ICU मध्ये 3 दिवस ॲडमिट होते सर चिकनगुनियामुळे. माझे पाय खूप सुजले होते. मॅडमनी माझी खूप काळजी घेतली. मनापासून मॅडमची मी आभार मानते.
बघू शकता की यांना अश्रू येत आहेत डोळ्यामध्ये.
आणि सगळ्यांनी बायकांनी माझी कळकळून विनंती आहे की स्वतःसाठी प्रेम करायला शिका स्वतःवर. आणि स्वतःसाठी 40 मिनिटं 45 मिनिटं जरी वेळ काढून तुम्ही कुठेही व्यायाम करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही खरंच पैसे खर्चून व्यायाम करा, अशी कुणाची ऐपत असेल नसेल, पण तुम्ही घरी पण तुम्ही व्यायाम करू शकतात. माझी कळकळून विनंती आहे. आणि सध्या म्हणजे स्त्रियांना फक्त पिशवी काढण्याचा प्रॉब्लेम आहे, ते स्वतःवर पाळी येऊ देऊ नका. महिलांना, माझ्या लातूरकरांच्या महिलांना खूप कळकळून विनंती आहे.
ताईसाहेब खूप खूप धन्यवाद. तुम्ही अंतकरणातून डोळ्यात पाणी येऊन तुम्ही जनतेला सांगत आहात. खरंच तुमचं आदर्श घेतलं पाहिजे, कारण की तुम्ही या आजारातून गेलात आणि आज आपल्या ताई साहेबामुळे तुमचा आजार कमी झालेला आहे या सेंटरमुळे. या सेंटरसाठी एकदा जोरदार टाळ्या झालं पाहिजे. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.